हॅलो, नमस्कार मित्रांनो, welcome to my mini vlog. After मॅरेजनंतर आज आपण नाशिकहून एक सुंदर आणि भक्तिमय मिनी ट्रिपला निघालो. वणीगड म्हणजे सप्तशृंगी देवीचे पवित्र स्थान. हा डॅमचा व्ह्यू बघून खूप भारी वाटलं मला तर. एक छोटीशी पण मनाला समाधान देणारी ट्रिप म्हणजे नाशिक टू वणीगड. जर तुम्हाला असं शांत, भक्तिमय आणि निसर्ग प्रवास आवडत असेल तर हा ट्रिप नक्की प्लॅन करा. नाशिक नाशिकपासून साधारण साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेलं वणीगड निसर्गरम्य रस्त्यामुळे प्रवास अगदी सुंदर होतो. डोंगर, हिरवळ आणि थंड हवामान प्रसन्न करून टाकते. खूप भारी वाटतं डोंगर वगैरे बघून. रस्ते पण खूप भारी आहेत. नाशिक म्हणजे एकदम हिरवळ वातावरण आणि थंड थंडगार हे सगळं वातावरण खूप छान आहे. नाशिकपासून साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर आलेले. सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होतं, शांती मिळते. देवीचे आशीर्वाद घेतल्यानंतर असं वाटतं की थकवा कुठे गायब झालं कळतच नाही. खूप छान आहे. एक छोटीशी ट्रिप खूप भारी वाटते नाशिक टू वणीगड. जर तुम्हाला पण असं आवडत असेल ना तर नक्की हा ट्रिपचा प्लॅन करा. गडावरून दिसणारा हा व्ह्यू खूप भारी आहे. गडावरून दिसणारा नजारा खरंच अप्रतिम आहे. निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफीसाठी ठिकाण खूप छान आहे. नंतर आम्ही गेलो, थोडं छोटंसं जेवण वगैरे करून घेतलं तिकडे, फोटोशूट केले थोडे.